घरावर सोलर बसवायचंय, ते पण खात्रीशीर आणि खिशाला परवडणारं. वीज बिलाला कायमचा फुल स्टॉप आणि सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त फायदा घ्या. दर्जेदार सोलर सिस्टीम, योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसाठी राजमाता जिजाऊ एंटरप्राइजेस. संपर्क 7219527779, 9067751575. श्रीगोंदा तालुक्यासह शहराचे ग्रामदैवत संत शेख महमंद महाराज यांच्या यात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती प्रशासनाच्या वतीनं तहसील कार्यालयात शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. यात्रा शांततेत, सुरक्षित आणि नियोजनबद्ध पद्धतीनं पार पाडावी यासाठी वाहतूक व्यवस्था, पार्किंग सुविधा, फिरते स्वच्छतागृह, सीसीटीव्ही सुरक्षा व्यवस्था तसेच छोटे आणि फिरते दुकानदार यांच्यासाठी पालिका नियमांचे पालन यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. यात्रेदरम्यान कुणीही बॅनरबाजी किंवा अनधिकृत फ्लेक्स लावू नयेत, अन्यथा कारवाई करण्यात येईल असा इशाराही देण्यात आलाय. सध्या 10वी आणि 12वीच्या परीक्षा सुरू असल्यानं विद्यार्थ्यांना त्रास होऊ नये यासाठी डीजे विरहित यात्रा साजरी करण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय. तसेच पाळण्यांचे दर सर्वसामान्यांना परवडतील असे ठरविण्याचे निर्देश देत पाळणे उभारण्यासाठी आवश्यक परवानग्या घेणं बंधनकारक असल्याचं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. या बैठकीस तहसीलदार सचिन डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रवीण लोखंडे, पोलीस निरीक्षक किरण शिंदे, मुख्याधिकारी पुष्पगंधा भगत, विविध विभागांचे अधिकारी, यात्रा कमिटी सदस्य, पाळणा मालक, सामाजिक कार्यकर्ते, नागरिक आणि पत्रकार उपस्थित होते.
आपल्या श्रीगोंदा तालुक्याचं आराध्य दैवत श्री संत शेख मोहम्मद महाराज यांची दरवर्षाप्रमाणे जी यात्रा भरते ती याही वर्षी भरणार आहे. सदरची यात्रा शांततेत, उत्साहात आणि व्यवस्थित आनंदात पार पाडावी यासाठी माननीय DYSP Lokhande साहेब, आपल्या तालुक्याचे माननीय तहसीलदार डोंगरे साहेब, CO madam, मी पोलीस निरीक्षक म्हणून तसेच इतर विभागाचे प्रतिनिधी सर्वांनी मिळून ही मीटिंग आयोजित केली होती. सर्व विभागांनी काय काय करावं, कोणाकोणाच्या NOCs काय काय आहेत, जबाबदाऱ्या काय काय आहेत हे तहसीलदार डोंगरे साहेब आणि मी सर्वांना विस्तृतपणे सांगितलेलं आहे. ज्या सूचना रिपीट केलेल्या आहेत त्यातल्या महत्त्वाच्या काही सूचना आहेत ज्या सर्वांसाठी, तुमच्या आमच्या सर्वांसाठी लागू आहेत आणि त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत, त्या मी पुन्हा एकदा रिपीट करतो. सर्वात महत्त्वाचं आहे, यात्रा जर हसत खेळत पार पाडायची असेल, आनंदाने व्यवस्थित पार पाडायची असेल तर पार्किंगचे नियम जे आहे, पार्किंगच्या जागा ज्या आहेत त्या तहसीलदार साहेबांनी आत्ता सांगितल्या, त्या स्ट्रिक्टली फॉलो करा, कोणीही नियमांचं उल्लंघन करू नका, अन्यथा कारवाईचं पथक जे आहे ते आपण 24/7 चालू ठेवणार आहे आणि तशा याच्यावर कारवाया केल्या जातील. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, जे ध्वनिक्षेपकं लावले जातात किंवा वेगवेगळे आवाजाचे त्याच्यामध्ये बँड असेल किंवा इतर जे असेल, ह्या सर्वांना स्ट्रिक्टली सांगण्यात आलेलं आहे. मी एक आठवड्यापूर्वी पण सूचना केलेल्या होत्या, पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून शांतता कमिटीलाही सर्वांना सांगितलेलं आहे, यात्रा कमिटीलाही सांगितलेलं आहे आणि प्रशासनाला पण सांगितलेलं आहे.
आपल्या तालुक्यातील तसेच राज्यातील 10वी 12वीच्या ज्या बोर्ड्स एक्झाम आहेत त्या मुलांच्या परीक्षा चालू आहे, त्यामुळे कुठलाही पब्लिक डिस्टर्बन्स होणार नाही आणि कुठलंही वाद्य जे आहे ते आमच्या NOC शिवाय लागणार नाही. अन्यथा अशा गाड्या सार्वजनिक ठिकाणी उभ्या दिसल्या आणि त्याच्यामुळे वाहतुकीला अडथळा झाला तरीही त्याच्यावर कारवाई केली जाणार आहे, हे मात्र 100%. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा आहे की यावेळी बायपासची काही जागा जी आहे ती त्या विशिष्ट ज्यांची मालकी आहे त्यांचं तिथे काम सुरू आहे, त्यामुळे आपण शनी चौकात एक पोलीस चौकी ठेवतो आणि बायपासला एक पोलीस चौकी ठेवायचो पाळण्यांजवळ. तर आत्ता जी पाळणे आहे त्यांचा दुसरा विभाग भूविकास बँकेची जी जागा आहे, पोलीस स्टेशनची पोलीस लाईनची जी जागा आहे त्याच्या पलीकडच्या बाजूने असणार आहे, त्याही ठिकाणी आपण पोलीस चौकी ठेवण्याचा प्रयत्न करू. जर आपण पार्किंगचे नियम व्यवस्थित पाळले आणि सर्वांनी गाड्या व्यवस्थित लावल्या आणि पायी येणाऱ्या जाणाऱ्या महिलांना, ज्येष्ठ नागरिकांना, लहान मुलांना आणि इतर सर्व बंधू भगिनींना जागा व्यवस्थित उपलब्ध करून दिली आणि शिस्तीचं पालन केलं तर मला वाटतं हे कुठलीही अडचण येणार नाही. प्रशासनाकडून वैद्यकीय पथक, ॲम्ब्युलन्स म्हणजे फायर फायटर या सर्व ज्या गोष्टी आहेत या सर्वांचं पूर्वनियोजन केलेलं आहे. सर्वांना आम्ही प्रशासनाच्या वतीने पत्रव्यवहारही करत आहोत. फौजफाट्यासाठी मागच्या वर्षीपेक्षा अधिकचा फौजफाटा आपण मागवलेला आहे, परंतु आपल्या सर्वांना माहिती आहे परीक्षा चालू आहेत, त्यामुळं त्या त्या पोलीस स्टेशनवरून किंवा मुख्यालयावरून जो मॅक्झिमम बंदोबस्त आपल्याला उपलब्ध होईल तो आपण पदरात पाडून घेण्याचे आणि त्यांचं चांगलं काटेकोरपणे नियोजन करण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण संपूर्ण यात्रा परिसरात CO मॅडमच्या आणि नगर परिषदेच्या माध्यमातून CCTV लावत आहोत. हे CCTVमध्ये तर सर्वजण कॅप्चर होणारच आहोत, पण यामध्ये एक महत्त्वाची सूचना आहे, कोणतंही गैरकृत्य करताना कोणीही कुठे सापडल्यास ज्या 3 पोलीस चौक्या आणि चौथं पोलीस स्टेशन आहे या ठिकाणी ते निदर्शनास आणून द्यावं, संबंधितांवर कठोर कारवाई करण्यात येतील. आणि सर्वात महत्त्वाची सूचना आहे, यात्रा जी आहे ही यात्रातले जे स्टॉल्सवाले जे येणार आहेत, दुकानदार, पाळण्यावाले, हे सर्व जे आहे तर हे सर्व सार्वजनिक जागी लावण्यात येणार आहे, त्यामुळं कुणीही त्यांच्याकडे पैसे मागू नये. अशी तक्रार पोलीस स्टेशनला आल्यास संबंधितांवर खंडणीचे आणि प्रचलित कायद्यानुसार कठोर कारवाई केली जाईल, गुन्हे दाखल केले जातील, प्रसंगी त्यांना गजाआड केलं जाईल. ही सूचना गांभीर्याने घ्यावी.
संत शेख मोहम्मद महाराज यांची श्रीगोंदा शहरामध्ये जी यात्रा होत आहे ती यात्रेनिमित्त आज शांतता कमिटीची बैठक झाली. या बैठकीमध्ये अनेक मुद्दे चर्चेला गेले. त्यामध्ये प्रामुख्याने पार्किंगचा जो विषय आहे ते शहरामध्ये 5 ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात येणार आहे. मांडवगण रोडला खरेदी विक्री संघ, धातोंडे पटांगण, वडळी रोडला पंचायत समिती जुनी वसाहत, बायपासला स्मशानभूमीजवळ, पारगाव रोडला जे 2 पंप आहेत त्या 2 पंपामध्ये, काष्टी रोडला आणि पेडगाव रोडला तुळशीदास मंगल कार्यालय या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात येणार आहे. तसेच जे पाळणे बसणार आहेत त्या पाळण्यांची जागा निश्चित करून त्यांना ज्या सुरक्षेच्या उपाययोजना आहेत त्या उपाययोजना करण्यावर सूचना दिलेली आहे.
तसेच स्वच्छतेसंदर्भात नगरपालिका मोबाईल टॉयलेटची व्यवस्था करणार आहे. विशेषतः महिलांसाठी मंदिराजवळ व्यवस्था करणार आहे. ठिकठिकाणी शहरामध्ये स्वच्छता होईल. ॲम्ब्युलन्स आणि फायर फायटरची व्यवस्था तहसील कार्यालयामध्ये त्या ठिकाणी राहतील. तसेच ज्या आसपासच्या फायर फायटरच्या आहेत त्यांना सज्ज राहण्यावर सूचना देण्यात येतील. शहरात ठिकठिकाणी CCTVची व्यवस्था केली जाईल. मंदिरामध्ये मंदिर समितीनं CCTVची व्यवस्था केलेली आहे. MSCB त्या काळामध्ये लाईट जाणार नाही याची MSCB काळजी घेणार आहे. अशा प्रकारे सर्व शांत कमिटीची बैठक अत्यंत चांगल्या वातावरणात पार पडली आणि मी सर्वांना सहकार्य म्हणजे असं आवाहन करतो की सर्वांच्या सहकार्यानं आपली जी शहरातली यात्रा आहे ती शांतीनं पार पाडावी, पार पडली. जे पाळणेवाले येणार आहेत त्यांना ज्या अत्यावश्यक NOC आहेत, जी जागा मालकाची संमती आहे, नगरपालिकेकडून NOC आहे, पोलीस विभागाची NOC आहे, MSCBकडून मिळण्याची NOC आहे, तसंच PWDकडून जो पाळणांचे स्ट्रक्चरल ऑडिट आहे ते ऑडिट आणि त्यांचं इन्शुरन्स, ह्या सर्व परवानग्या पाळणावाल्यांनी काढणं बंधनकारक आहे आणि त्या परवानग्या पोलीस विभाग आणि तहसील कार्यालयाला त्या परवानग्या जमा केल्यानंतरच त्यांना पाळणा लावायला परवानगी दिली जाईल. पाळणेवाल्यांना पाळणे लावायला ह्या 6 परवानग्या ह्या कंपल्सरी आहेत. हे शासनाने कायद्यामध्ये दिलेल्या परवानग्या आहेत आणि त्यांना ह्या परवानगी घेतल्याशिवाय त्यांना पाळणे उभा करता येत नाही. जर असे पाळणे उभा केले तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई 100% केली जाईल.
नमस्कार, मी मुख्याधिकारी श्रीगोंदा नगर परिषद पुष्पगंधा भगत. श्रीगोंद्याचे ग्रामदैवत मोहम्मद महाराजांची यात्रा 27 आणि 28 तारखेला शहरात भरणार आहे. या अनुषंगाने प्रशासनाने तयारी केलेली आहे. नगरपालिकेकडून जे शहरात पाळणे मनोरंजनाची साधने येणार आहेत त्याच्यासाठी NOC घेणं बंधनकारक केलं जाणार आहे. तसंच अनधिकृत बॅनरबाजी, पोस्टर्स हे कोणीही करू नये. केल्यास आम्ही त्याची कायदेशीरदृष्ट्या कारवाई करू. नगरपालिकेकडून महिलांसाठी स्वच्छतागृह, फायर ब्रिगेडची व्यवस्था, पार्किंगसाठीचे काही लॉट आयडेंटिफाय केलेले आहेत तिथली व्यवस्था, CCTV cameras ह्या गोष्टी आम्ही यात्रा कमिटी आणि तालुक्याचं जे प्रशासन आहे, पोलीस प्रशासन आहे, तहसीलदार आहे यांच्याशी कॉर्डिनेशन करून नगरपालिकेकडून आपण हे गोष्टी उपलब्ध करून देत आहोत.
आवाज जनतेसाठी गणेश कांबळे, श्रीगोंदा.
आवाज जनतेचा, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.